जय भीम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? ठीकच असाल, मी पण ठीकच आहे. खूप दिवसानंतर मी ब्लॉग बनवत आहे. ॲक्च्युली म्हणजे पहिल्यांदा मी ब्लॉग बनवत आहे आणि ब्लॉग काय बनवायचं, कसं बनवायचं हे तर मला समजत नव्हतं. माझे मिस्टर म्हणत होते की ब्लॉग बनवत जा, तुला समजेल काहीतरी, तू करत जा. पण मला <laughs> नाही जमत होतं ब्लॉग वगैरे बनवायचं, म्हणून मी ब्लॉग वगैरे काही बनवत नव्हती. शॉर्ट व्हिडिओ बनवत होती आणि ते तर तुम्हाला दिसतच होते माझे शॉर्ट व्हिडिओ वगैरे. आणि मग आम्ही माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला तर आम्ही लोक आम्ही सगळे फॅमिली मौद्याला शिफ्ट झालो. आणि मौद्याला शिफ्ट झाल्यानंतर मग नंतर सासूबाईची पण तब्येत खराब झाली, त्यांना कॅन्सर निघाला. डॉक्टरांनी म्हटलं त्यांना कॅन्सर आहे. मग त्याच्यामुळे पण माझा ब्लॉग बनवायचा राहून गेला. आणि मग सासूबाईला कॅन्सर म्हटलं तर मग तुम्हाला तर माहीतच आहे, कॅन्सर म्हटलं की किती करावं लागते. आणि परत त्यांचा तोंडाचा कॅन्सर होता, तर त्यांना खूप त्रास होता आणि मग त्यांचं मलाच करावं लागत होतं. माझे मिस्टर ड्युटी करायचे आणि मी घरी राहायची, त्यांचं करत होती. आणि त्यांना परत किमोसाठी वगैरे मी ब्लॉग वगैरे बनवतच नव्हती. मग शॉर्ट व्हिडिओ जसं जमलं मला तसं शॉर्ट व्हिडिओ बनवत होती. आणि मग आम्ही तिथं भं मौद्याला गेलो, शिफ्ट झालो मौद्याला. सासूबाईचं आलं. परत आता आम्ही सासूबाईची जास्त तब्येत खराब झाली तर मग परत आम्ही इकडं लाखनीला शिफ्ट झालो. लाखनीला शिफ्ट झाल्यानंतर आठ पंधरा दिवसामध्ये सासूबाई वारल्या. आणि त्याच्यानंतर मग सासूबाईचं एवढं क सासूबाईचंच मग एकटेच माझे मिस्टर असल्यामुळे आम्हालाच करावं लागलं, सगळी जिम्मेदारी आमच्यावरच होती. आणि मग म्हटलं आता सगळं निपटल्यानंतर मी आता एकटीच घरी राहते, तर म्हटलं आता काय करावं, कामं पण माझे पूर्ण झाले. म्हटलं छोटासा तरी मी ब्लॉग म्हटलं बनवायचा प्रयत्न करते, जेवढं जमेल मला तेवढं मी बोलायचा प्रयत्न करते. आणि परत मी असं असं बोलू शकते, पण कॅमेरा म्हटलं तर मला बोलायला थोडं <laughs> म्हणजे विचार येतो काय बोलावं म्हणून. म्हटलं मनावर <laughs> पत्थर ठेवून जाणारी बोलत आहे तुमच्यासोबत. असं कोणासोबत बोलायचं म्हटलं फेस टू फेस तर मी बोलू शकते. म्हटलं चला आता मला तसंही बोर होत होतं, म्हटलं चला आता एक छोटासा ब्लॉग बनवला पाहिजे. म्हणून मग आता मी काहीतरी गप्पा गोष्टी मारूया म्हणून मी एक ब्लॉग बनवला. आता असं वाटत आहे की तुमच्यासोबत बोलल्यानंतर की ब्लॉग बनवलं पाहिजे आणि आपल्या घरचं काही प्रॉब्लेम असलं तुम्हाला पण शेअर करू शकता की असं आहे तसं आहे. आणि परत तुम्ही एक परिवाराचा सोबत परिवारच म्हटलं की खुशी तर किती होतो. आणि तुम्हाला माहीत आहे आता डिसेंबर महिना सुरू आहे, <laughs> वर्षाचा शेवटचा दिवस आहे. नवीन वर्षामध्ये रोज ब्लॉग मिळते तुम्हाला माझे पाहायला. आता म्हटलं आखरी शेवटचा आहे, पंचवीस जाऊन राहिला, तर छोटासा तरी ब्लॉग बनवला पाहिजे, म्हणून मग मी ब्लॉग बनवायला सुरुवात केली. आणि काय बोलावं मला काही समजत नाही, तुमच्यासोबत काय बोलावं, कसं बोलावं. आणि म्हणजे मी ब्लॉग बनवत नाही मेन म्हणजे, त्याच्यामुळे कळत नाही आणि कंटिन्यूमध्ये ब्लॉग बनवत राहिला तर कळते. असंच मला सपोर्ट करत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. आणि परत तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की माझा ब्लॉग कसा वाटला. आणि खरं सांगते तुम्हाला, कमेंटमध्ये नक्की सांगा बरं, कारण की मी पहिल्यांदा बोलत आहे तुमच्यासमोर आणि पहिल्यांदा कॅमेऱ्याच्या समोर बोलत आहे, मेन हे आहे. त्याच्यामुळे मला नक्की सांगा मी कशी बोलली. माझं बोलणं जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा. जय भीम.